मिरचीच्या झाडाला लाल मिरची आहेत त्या काढून घेऊया आपण. तर पाहू शकता कलर देखील खूप छान आहे. आता आपण लसूण कांड्या घेतलेल्या आहेत त्या सोलून घेऊया. जास्त नाही सोलणार मी, थोडेसे फक्त मोकळ्या करून घ्यायचे आहेत आणि थोडं सालीसकटच आपण घेणार आहोत. तर इथे आपण लसूण घेतलेला आहे, सालीसकटच लसूण घेतलेला आहे आणि इथे ओलं खोबरं आपण घेतलेलं आहे, इथे मीठ घेतलेलं आहे आणि इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर याचे आपण देठं काढून घेऊया. आणि लाल मिरची खूप छान लागते तोंडी लावण्यासाठी. आज आपण एका नवीन पद्धतीमध्ये मस्तपैकी चटणी करणार आहोत. तर पाहू शकता आपण देठं काढून घेतलेले आहेत. आता आपण खोबरं हे ठेचून घेऊया थोडं. ठेचून घेतलं की वाटायला सोपं जातं. पाणी न टाकताच आपण छानपैकी वाटण करून घ्यायचं आहे. थोडंसं ओबडधोबडच आपण वाटण करून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण त्याच्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊया, लसूण आणि मीठ. आता हे सगळं आपण वाटण करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मस्तपैकी आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे. आता काढून घेऊया आपण. आणि जाडसरच आपण वाटण केलेलं आहे आणि खमंग लसणाचा वास येत आहे. आपण लसूण जास्तीचा टाकलेला आहे त्याच्यामुळे चटणी खूप छान लागते.
पाहू शकता मस्तपैकी लालसर हा गोळा आहे. गॅसवरती आपण कढई ठेवली आहे आणि तेल टाकून घेऊया आणि मस्तपैकी आपण लसूण आणि ओले खोबरे छानपैकी पाट्यावरती वाटण करून घेतलेले आहे. तर पाट्यावरती जे वाटण केलेलं असतं ना त्याची चव खूप छान लागते आणि दुपटीने चव वाढते. तर ह्या चटणीचं पण तसंच आहे, पाट्यावरती वाटल्यामुळे त्याची चव ही दुपटीने वाढली जाते. तर पाहू शकता मस्तपैकी कढईतलं तेल छान गरम झालं आहे. आता हे वाटण आपण यामध्ये टाकून घेऊया आणि छान परतून घेऊया. आणि तोंडी लावायला खूप छान आहे. मस्तपैकी लसणाचा असा खमंग वास दरवळत आहे. छानपैकी आपण मंद गॅसवरती परतून घेऊया. आणि चटणी म्हटलं की थोडंसं तेल जास्तीचं टाकायचं, म्हणजे ती चटणी छानपैकी तेलावरती मस्तपैकी परतली जाते आणि चवीला देखील खूप छान लागते. तर आता एक 2 मिनटं आपण छानपैकी परतून घेऊया. आणि वाटणामध्ये पाणी टाकायचं नाहीये, नाहीतर मग जास्त काळ टिकत नाही चटणी. पाणी न टाकता छानपैकी वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे छान आठवडाभर म्हटलं तरी ही चटणी छानपैकी टिकते. तेल सुटायला लागलं की म्हणजे आपली चटणी छानपैकी परतली गेली आहे. चटणी येथे परतली गेली आहे. आता ती आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. ओल्या खोबऱ्याची लाल मिरच्या वाटून छानपैकी चटणी तयार आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी करून पहा. तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. डाळ भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर देखील खूप छान लागते. त्याच्याबरोबर खायला मस्तपैकी कांदा घ्यायचा, म्हणजे त्याची चव तर दुपटीनेच वाढते. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की लाईक करत जा.